मिरजेत घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक. समतानगर गल्ली नंबर अकरा येथे दीपाताई विजय साठे यांच्या घरा पत्र्याच्या घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. आज सायंकाळी ही घटना घडली. मूळ मालक आनंदा नारायण रुपणार यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये दीपाताई साठे राहत असून घरातील सर्व कामानिमित्त बाहेर गेले होते. घराला आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांना माहिती देण्यात आली. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होऊन आगीवर पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. या आगीत टी व्ही, फ्रीज, पंखा, घरातील मौल्यवान वस्तू, धान्य आणि घरातील इतर साहित्य जळून खाक झाले आहे.
माझा मुलगा वारलेला आहे. माझी सून दोन नातून आहे ती. आम्ही मजुरी करून धुणं भांडी करून खातोया आणि आमची आज नुकसान लय झाली या. आमच्या घरात कोण नाही, आम्ही मजुरी धुणं भांडी करून खातोया. नवरात तेवढी आम्हाला शासनानं आमची भरपाई द्यावी, एवढे नाही करा. सरकार, विनंती करा आमची, विनंती करा आम्हाला. तुला काय करू बस.
वार्ड नंबर सात, समतानगर, गल्ली क्रमांक अकरा, दीपाताई विजय साठे हे कुटुंब अत्यंत गरीब परिस्थितीचं आहे. हे लोकांची रोज मोलमजुरी, धुणंभांडी करून कुटुंब या ठिकाणी जगत होतं, राहत असते. या कुटुंबाची आज शॉर्ट सर्किट होऊन खूप मोठं नुकसान झालं आहे. जाळ लागून खूप मोठं नुकसान झालं आहे. या ठिकाणी त्यांचा फ्रीज, टी व्ही आणि बाकीचे मौल्यवान वस्तू यांच्या जळाल्या आहेत. पूर्ण राशनही त्यांचं जे भरलं आहे तेही जळून खाक झालेलं आहे. तरी शासनाला व एम एस सी विभागा विभागाला माझी एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अन्यथा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी त्या ठिकाणी आंदोलन उभं करू व यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi, Miraj.